श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी म्हणतात, तुमचा संघर्ष तुम्हाला रडवेल, तुमचा संघर्ष तुम्हाला रडवेल, पण तोच तुमचं आयुष्य घडवेल. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि आजच्या दिव्यामध्ये सुद्धा छान सुंदर असं फुल तयार झालेलं आहे, पाहू शकता. आणि त्याच्यामध्ये काहीतरी पारायणाचे पान दिसतात, बघू शकता. दिसतंय का तुम्हाला अशा ओळी दिसल्यासारख्या? तर हे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आणि काल देवीला मळवट भरलेला आहे. श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासोबत एक छोटीशी सेवा शेअर करणार आहे, नक्की करा. सेवा म्हणजे काय, एक छोटासा मंत्र आहे. तुम्ही अगदी रोज रोजच्या नित्यसेवेमध्ये सुद्धा म्हणू शकता. खूप प्रभावशाली मंत्र आहे. फक्त दत्तात्रय महाराजांचा मंत्र आहे. आपण स्वामी समर्थ महाराजांचं नाम स्मरण करतो, स्वामी समर्थ महाराजांचं करतो म्हणजे दत्तात्रय महाराजांचंच नामस्मरण आहे. पण दत्तात्रय महाराजांचे इतके मंत्र आहेत आणि सगळेच मंत्र प्रभावशाली आहेत. आणि हा बी हा एक मंत्र आहे जे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते सुद्धा खूप प्रभावशाली आहे. आता ते कशासाठी आहे? ज्यांच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी आहेत, पैशाची टंचन आहे, पैसा येत नाही आणि घरात आला तरी राहत नाही, टिकत नाही, त्याच्यासाठी हा मंत्र आहे. आणि तुम्ही हे मंत्र जेव्हापासून ग्रहण करायला सुरुवात केली, म्हणजे म्हणायला सुरुवात केली, तेव्हापासून तुमच्या आयुष्यात काय बदल होते तुमचं तुम्हाला जाणवेल आणि पैसा तुमच्या आयुष्यामध्ये हळूहळू येत होईल आणि येत राहील, लक्ष्मी तुमच्या घरात येईल. असा मंत्र आहे. नक्की हा मंत्र रोज पठण करा, रोज सकाळी एकशे आठ वेळा करा. कधीही गुरुवारपासून सुरुवात करा, कधीही सुरुवात करू शकता. पण एकच करायचं आहे, श्रद्धा ठेवून स्वामी समर्थ महाराजांवर आणि दत्त महाराजांवर विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून हा मंत्र करायचा आहे. तुम्हाला होत असेल तर एकशे आठ वेळा करा किंवा एकवीस वेळा म्हणा किंवा एकावन्न वेळा म्हणा, पण विश्वास ठेवून आणि श्रद्धा ठेवूनच म्हणायचा आहे हा मंत्र. आणि मनात विश्वास नाही, श्रद्धा नाही, तुम्ही एकशे आठ करा, हजार करा, दोन हजार करा, त्याचा काहीही उपयोग होत नाही. जिसं जिथं श्रद्धा आहे, जिथं विश्वास आहे, तिथंच देव आहे. बरोबर का नाही? चला तर मग कोणता मंत्र आहे ते मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. ओम नमो भगवते गुरु दत्तात्रयाय नमः. ओम नमो भगवते गुरु दत्तात्रयाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा जर म्हणणं झालं नाही तर एकवीस वेळा म्हणायचं आहे. एकवीस वेळा म्हणणं झालं नाही तर एकावन्न वेळा म्हणायचं आहे. किंवा फक्त फक्त तुम्ही अकरा वेळा म्हणलात तरी चालतो, पण फक्त विश्वास ठेवून आणि श्रद्धा ठेवून मनातून म्हणायचं आहे. आणि स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना तुमची इच्छा सांगायची आहे. तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण होते. परत एकदा हा मंत्र सांगते तुम्हाला मी.
ओम नमो गुरु दत्तात्रय, ओम नमो भगवते गुरु दत्तात्रयाय नमः. ओम नमो भगवते गुरु दत्तात्रयाय नमः. ओम नमो भगवते गुरु दत्तात्रयाय नमः. स्क्रीनवरती लिहून सुद्धा देणार आहे. हा मंत्र नक्की एकशे आठ, एक्कावन्न, एकवीस किंवा अकरा इतक्या कोणतेही तुम्हाला जसं परवडेल तसं म्हणू शकता तुम्ही. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडल्यास नक्की शेअर करा, जेणेकरून याचा फायदा सर्वांना झाला पाहिजे. तर बोला मग श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.